परळीमध्ये या ठिकाणी यात्रा महोत्सव जो आहे तो या यात्रा महोत्सवाला मोठी गर्दी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि जिकडं आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहतोय तिकडं विद्युत रोषणाई या ठिकाणी केलेली आहे आणि डोळ्याचं पारणं फेडणारी यात्रा जी आहे ते आपल्याला तिकडं पाहायला मिळते आणि प- कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन जे आहे ते या ठिकाणी सज्ज झालेले आहे. दादा, किती बंदोबस्त आहे असं तुम्हाला काही सांगता येईल का?
हे आमचे हाजरी मेजर आहेत.
सर, किती बंदोबस्त आहे पूर्ण यात्रेदरम्यान?
चार अधिकारी इथं, पंधरा होमगार्ड आहेत आणि आठ कर्मचारी इथं.
ज्या काही अ, ह्या दोन तीन दिवसापासून तुम्ही ड्युटी करतायत, कुठला अनुचित प्रकार वगैरे आतापर्यंत काही झालेला नाही?
प्रकार घडला होता पण ते आटोक्यात आणलेला होता. काल एक मंगळसूत्र चोरी झालेलं होतं, मिळून आलेलं, पकडलेले होते.
खबरदारी म्हणून नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
स्वतःच्या मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवाव्यात, स्वतः स्वतः जतन करावं. प्रत्येक वेळेस पोलिसात डिपेंड राहू नये. साहेब लोक साहेब लोक तिकडे बोलले.
आहेत. आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, काय नागरिकांना काय आव्हान असणार आहे?
आपल्या वस्तू सर्व दागिने, मोबाईल सांभाळायचे आहेत आणि वाहनं इतर कुठंही पार्क न करता ज्या ठिकाणी पार्किंग सांगितलेलं आहे त्या ठिकाणीच पार्क करायचं आहे. आणि आपल्या
ठिकाणी पाहिलं गेलं तर पोलीस प्रशासनाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि अ, मनमुराद आनंद जो आहे तो यात्रेमध्ये सहभागी झालेले लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. घेताना आणखीन काही आपल्याला अपडेट्स मिळतील का? दादा, काय एकीकडे पाहिला गेलं तर लोकांसोबत काय संवाद करावा, ते आपल्याशी काय बोलतील का हे देखील पाहणं एकंदरीत तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि पूर्ण लहान खेळ अ, जे खेळण्याचे जे काही अ, हे आहेत, अ, जे काही खेळण्या जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र प्रत्येक ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पाहायला गेलं तर आता नागरिकांची गर्दी जी आहे ते सध्या तर कमी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांजवळ जे आहे ते पैसा उपलब्ध नाही का हे हे देखील आपल्याला पहा. दादा, काय अनुभव घेतला?
चांगला अनुभव गेला, चक्कर यायला चक्कर त्या मोठ्या राखोड चक्कर यायला चक्कर.
चांगला अनुभव घेतलेला आहे. चक्कर येईल.
सगळे रेट वगैरे रिझनेबल आहेत का?
हा, रेट हा.
मला एकदम चांगल्या पद्धतीने इथे म्हणजे चांगले आहे सर्व प्रकारे.
रेट अच्छा लगा है उन्होंने, बहुत मजा आया उन्होंने बैठ के. परली में सब कुछ अच्छा है.
परळीत सगळं काय इथलं म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
नजारा बहुत अच्छा है.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर ज्यांनी ज्यांनी अ, या वेगवेगळ्या खेळण्याचा अनुभव जे आहे घेतलेला तो अनुभव जे आहे ते आपल्या माध्यमातून शेअर करत असल्याचा. दादा, काय विक्री वगैरे व्यवस्थित होती का?
काय चालायला धंदा पाणी थोडाफार.
चालतंय.
हो बाई, एवढा नाही चालायला.
बर, अच्छा, पण तरी पण चालतंय का? रोज वगैरे निघतोय का?
रोज निघत आहे, खर्चा पण निघून जात आपलं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र जेवढे या यात्रेमध्ये सहभागी झालेले तरुण आहेत त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. दादा, कशी यात्रा कशी भरली गेली परळीची?
फार सुंदर भरलेली आहे.
मुबलक पैसा वगैरे आहेत का सगळे खरेदी वगैरे करण्यासाठी?
हो, आहे आहे पैसा.
खूप म्हणजे समाधानी वाटतं इथं परळीमध्ये आल्याची, या यात्रेमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर एक वेगळा आनंद.
समाधानी वाटते. हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र ज्यावेळेस ही यात्रा पूर्ण पाहून लोक घराच्या दिशेने रवाना होत आहेत, त्यांच्या एक चेहऱ्यावर एक, एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.